नमस्कार. गेले काही दिवस मी रीलच्या माध्यमातून समर्थ रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकावर थोडं काही मला जाणवलेलं शेअर करत आहे. आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने मला असं जाणवलं की सूर्याबद्दल, तेजतत्वाबद्दल पण आपण काहीतरी बोलूयात. म्हणजे सूर्याला नमस्कार करताना, त्याला कृतज्ञता व्यक्त करताना माझ्या मनात आलं की कितीतरी रूपाने सूर्य आपल्या आयुष्यात आहे आणि त्याचं महत्त्व आपण इतकं गृहीत धरतो की आपल्याला कळतच नाही की आपलं आयुष्य त्याच्यावर अवलंबून आहे. इतका तो तेजस्वी आहे, सारे ग्रह त्याच्या भोवती फेर धरून रिंगण करून आपलं आयुष्य व्यतीत करतायत आणि जिवंतपणा उपभोगतायत आणि त्याच्यात आपला एक जीव आहे. संक्रांतीच्या निमित्ताने आपल्याला सूर्याची उपासना सांगितली. संस्कृती काय सांगते? संस्कृती सांगते थंडीचे दिवस आहेत, खूप दिवसात तुला तेज किंवा पूर्ण प्रखर म्हणतात किंवा लख प्रकाशात तू गेलेलाच नाही आहेस. त्याच्यामुळे थंडीमध्ये बघा आपल्याला आळस येतो, थोडंसं नैराश्य वाटतं, उदासी वाटते, आपण म्हणतो देखील, ते याच कारणामुळे डी व्हिटॅमिन कमी पडतं आपल्याला. आणि हे तर शास्त्र आहे आणि आता शास्त्रज्ञांनी पण प्रूव्ह केलेलं आहे. आपण मुलांना ते समजवायला पाहिजे की पतंग खेळताना उघड्या हवेत जा, आनंद उपभोग, तिळगुळ घे गोड बोल. हे फक्त आपण तीळ आणि गुळ उष्ण आहेत आणि त्याची ऊर्जा होते आणि ती शरीराला निर्माण होते एवढंच न सांगता गोड का बोला? कारण गोड बोलण्यात जी ऊर्जा आहे ती त्या लहरी पूर्ण वातावरणात पसरतात आणि एक ऊर्जेच्या लहरीमुळे जे वातावरण निर्माण होतं त्याच्यामुळे मनाला उत्साह वाटतो. म्हणून हा सण आपण साजरा करतो. हे मुलांना सांगायला पाहिजे. आणि आजकालची मुलं इतकी हुशार आहेत, ती आपल्यापेक्षा हुशार आहेत, गतिशील आहेत आणि म्हणूनच कदाचित ती लवकर एन्झायटीमध्ये जातात, डिप्रेशनमध्ये जातात, नैराश्यामध्ये जातात. त्यांना कळतच नाही आपल्या ऊर्जेचं काय करायचं. त्या अनुषंगाने पेरेंट्सनी किंवा पालकांनी आता अवेअर होऊन आपल्या त्यांना ज्ञान द्यायला पाहिजे. इव्हन गोष्टीतनं सुद्धा जेव्हा आपण सांगतो की हनुमंतानी सूर्याला आपलं गुरु केलं होतं आणि नंतर आपलं आयुष्य सार्थकी लावलं होतं, तो किती बलदंड होता, शक्तिशाली होता, उच्च कोटीचा भक्त होता, सगळे गुण त्याच्या अंगात कुठून आले, त्याचा गुरु कोण होता? आपण गुरुवरनं शिष्याची परीक्षा करतो किंवा शिष्याच्या वागण्यावरनं गुरु कोण हे प्रश्न आपल्या मनात येतात. हे सांगताना, ह्या गोष्टी सांगताना मुलांना हेही सांगितलं पाहिजे की ते एक वायुतत्व आहे आणि त्यांनी तेजाची आरती केलेली आहे, त्यांनी तेजाला आपलं गुरु मानलेलं आहे आणि तेजाकडून त्याला पूर्ण ज्ञान मिळालं आहे, कारण ते वायुतत्व त्या पात्रतेचं होतं.
ज्ञान ग्रहण देण्यासाठी सुद्धा, ग्रहण करण्यासाठी सुद्धा आपल्याला तेवढी पात्रता निर्माण करायला लागते. हे मुलांना सांगायला पाहिजे. वयोमानानुसार तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने ते सांगा. पण आजकालच्या मुलांना फक्त मॅथॉलॉजिकल स्टोरीज सांगून त्यांना नाही ते पटत, त्यांना ते फालतू वाटतं, त्यांना ते खोटं वाटतं. पण त्या खोट्यामागचं सत्य काय आहे हे आपण जाणून घेऊन त्यांना त्यांच्या शब्दात सांगितलं तर मला असं वाटतं की मुलं जी आजकाल काउन्सिलिंगसाठी येत आहेत, डिप्रेशनमध्ये जात आहेत, त्यांना मनोविकार घडत आहेत किंवा त्या मनोविकारांमुळे शारीरिक त्यांना BP, डायबिटीससारखे रोग घडत आहेत, हे प्रमाण निश्चित कमी होईल असं मला वाटतं. हे विचार तुमच्याशी शेअर करण्यासाठी मी आज हा पहिला व्हिडिओ केलेला आहे. तर आपण बघूयात पुढे कसं आपल्याला जाता येईल किंवा मला जे काय वाटेल ते मी शेअर करत जाईन. तुम्ही कॉमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला हे आवडतं आहे का आणि तुम्हाला तुमचेसुद्धा काही मुद्दे मांडायचे असतील नवीन तर नक्की मांडा, कारण मला पण तुमच्याबरोबर शिकायचं आहे आणि आपण सगळे मिळून पुढे जाऊयात. खूप खूप धन्यवाद.